हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण रफाराचे शब्द करूया तयार. तर र आहे पण दिसत नाही, तर कुठे लिहायचं र तो रफार ते बघूया आपण. तर अपूर्ण, अपूर्ण बघा हा, अ पूर्ण, तर अपूर, पूर पच्या नंतर रफार येतो, पूर, मग अपूर्ण, न नवर रफार येणार. ज्या अक्षरानंतर रचा उच्चार येतो त्याच्या पुढच्या अक्षरावर रफार लिहायचा. अपूर्ण आणि पू ओढून येतो, मग दुसरा पू उकार. अमर्याद, अ मर मर, आता या त्याच्यावर रफार येणार, अमर्याद. अपूर्ण म्हणजे काय? जे पूर्ण नाही ते अपूर्ण, अर्धवट असतं. अमर्याद म्हणजे जे खूप लांब असतं, खूप असतं लांब लांब असं, आणि ते आपण सांगू शकत नाही किती आहे, लांब आहे वगैरे. रेषा आहे तर ती लांब लांब होत जाते, मग ते आपण सांगू शकत नाही किती ते, म्हणून ते अमर्याद. अर्चना, अर च, मग च वर रफार येणार, अर्चना. अर्चना हे मुलीचं नाव आहे. आचार्य, आ चार्य, मग चावर येणार रफार, आचार्य. आर्या, आ आर्या, रचा उच्चार आर, मग इकडे, म्हणून ह्याच्यावर. कर्कश, कर्कश आवाज माहिती आहे ना, कर्कश, कर क, मग ह्या कर कनच्या नंतर रचा उच्चार येतो, मग ह्या दुसऱ्या क वर रफार येणार, कर्कश. श. कर्म, क कर्म, कर, मग ह्याच्यावर रफार, म वर. कविवर्य, क वि वर्य, वर, वरच्या नंतर य आणि त्या यवर रफार येणार. कविवर्य. कर्ज, कर ज, जवर रफार येणार. कर. कर्नाटक, कर ना ट क, तर कर म्हणून नावर रफार, कर्नाटक. कार्य, कार, का, का पूर्ण येणार आणि यवर रफार, काचा हा असा येणार हा इकडे कार्य. आणि कार्यक्रम, कार कार्यक्रम, कार्य, यवर रफार. क्रम, हा इथे क्र, इथे पण हा रच आहे, क्रम, र लपलेला आहे अक्षरात. कार्तिक, कार ती क, तीचा उच्चार पटकन येतो म्हणून पहिला ती, पहिली वेलांटी, कार, कार्तिक. खर्च, खर्च, खर म्हणून चवर. गर्व, गर्वाचे घर खाली, माहिती आहे ना, गर्व, गर्व वर रफार येतो. गंधर्व, गंधर, आता ध धर व, मग व वर रफार येणार, गंधर्व. गोवर्धन, गोवर्धन पर्वत माहीत असेल, गो वर ध, ध वर रफार न. गरमी, बघा ग मी काढते मी, बघा कसं वाटतं गमी, मग गरमी, बघा असं. गर्जना लिहूया, सिंहाची गर्जना, बघा गजना, गर्जना, मग इथे येणार रफार. चातुर्य, चातुर्य झालं तर चातुर्य, बघा असा.
तर्क, तर्क, तर, मग ह्याच्यावर येणार क वर रफार. तीर्थ, तीर्थ, बघा तीर, मग दुसऱ्या अक्षर लक्षात घ्या कुठच्या अक्षरावर रफार येतो ते. तीर्थक्षेत्र, तीर्थ, हे बघा याच्यावर येणार क्षेत्र, बघा याच्यात 15चा उच्चार येतो. तीर्थरूप माहीत आहे ना, तीर्थरूप पत्र लिहिताना लिहितात तीर्थ रूप, रूप, तीर्थरूप, तीर्थस्वरूप. हां बघ किती शब्द आहेत बघा असले. तीर्थ स्वरूप, स्व रूप, तीर्थस्वरूप. दर्पण, दर्प न, बघा प वर रफार आला, दर्पण. दिनचर्या, दी न च या, दिनचया झालं. दिनचर्या, य च च्या नंतर र, मग ह्याच्यावर येणार यावर रफार. दिनचर्या. दिग्दर्शक, दी दिग ग, दिग्दर्शक, द दर्शक, श क, श वर येणार दर्शक, शवर रफार येतो. धर्म, धर्म, मवर रफार येतो. धरती, धरती म्हणजे माहीत आहे ना आपली, आपण धरतीवर राहतो. धरती, धरती झालं, हा चुकला. धरती, धरती तलवारीतला तर धरती. धैर्य, किती शब्द आहेत बघा. धैर्य, यवर रफार येणार, धैर्य. धनुर्वात, ध नु, धनु, नूचा उच्चार पटकन येतो, मग पटकन पहिला येणार नू. धनुर्वात, वात, उच्चारावर पण लक्ष ठेवायचा. धनुर्वात. नर्मदा, नर्मदा नदीचं नाव आहे नर्मदा, नदी आहे ना नर्मदा, मवर रफार येणार नर्मदा. नर्तिका, नवरून अजून नर्तिका.
नर्ती, तीचा उच्चार पटकन येतो. मग नर्तिका, पहिली वेलांटी तला. पर्व, पर्व, पूर्व, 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 पश्चिम, पूर्व. अजून काय? पर्यावरण आहे. पर्या व र न, बघा, पर्या यावर आला र हे, पर्यावरण. अजून परमार्श, प र मार श, असे काही शब्द येत असतील, आठवत असतील तर लिहा तुम्ही. ज्या अक्षराच्या रचा उच्चार येतो त्याच्यानंतरच्या अक्षरावर रफार येणार, हे लक्षात ठेवा. गर्व, गच्या नंतर र आला, मग त्याच्यानंतरच्या अक्षरावर रफार येणार. हे आपले झाले. इथे आचार्य, चार्य यवर रफार येणार. हा जरा हे इथे झालं आचार, चाच्या नंतर येतो. हां, तर हे शब्द असे, जर अशा प्रकारचे शब्द हवे असतील, रफाराचे अजून शब्द हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी आणखी एक व्हिडिओ करून पाठवेन. बाय, पुढच्या व्हिडिओत भेटू आता.